नमस्कार माझ्या माता बहिणींनो, मी मनोज खोडे. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, सध्या ई के वाय सीची प्रोसेस चालू आहे आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणे हे अत्यंत गरजेचे आहे. ई के वाय सी करण्यासाठी सरकारने दोन महिन्यांचा वेळ दिला आहे व आता एक महिना राहिलेला आहे आणि खूप साऱ्या लाडक्या बहिणींना ई के वाय सी करताना खूप सारे प्रश्न निर्माण झालेले आहे. जसे की फेक वेबसाईटवर ई के वाय सी झाली आहे आणि ओरिजिनल वेबसाईटवर ई के वाय सी करायला गेल्यावर ई के वाय सी सक्सेसफुल असे दाखवत आहे. तसेच मला वडील नाही व पती नाही तर मी ई के वाय सी कशी करायची? त्यानंतर पहा, एका राशन कार्डवर सासू आणि सून अशा दोन महिला लाभ घेत आहे. त्यानंतर पहा, जात प्रवर्ग चुकला आहे. त्यानंतर पहा, होयच्या ऐवजी नाही सिलेक्ट झाले आहे. त्यानंतर फॉर्म भरतेवेळी माझे लग्न झाले नव्हते, परंतु आता माझे लग्न झाले आहे, तर आधार नंबर कोणाचा टाकायचा? त्यानंतर पहा, दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत असेल तर काय करावे? त्यानंतर पती आणि पत्नीच्या आधार कार्डला एकच मोबाईल नंबर लिंक आहे तर ई के वाय सी होणार का? तर या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आता पहा, प्रश्न क्रमांक एक, फेक वेबसाईटवर ई के वाय सी झाली आहे आणि ओरिजिनल वेबसाईटवर ई के वाय सी करायला गेल्यावर ई के वाय सी सक्सेसफुल असे दाखवत आहे. तर माझ्या माता बहिणींनो, तुम्ही जर फ्रॉड वेबसाईटवर म्हणजेच फेक वेबसाईटवर ई के वाय सी केली असेल तर काळजी करू नका, कारण सरकार त्यावर नक्की काही ना काही अपडेट काढणार आहे. त्यामुळे तुम्ही कसलीही काळजी करू नका. त्यानंतर पहा, प्रश्न क्रमांक दोन, जात निवडण्याच्या ऑप्शनमध्ये चुकीची जात निवडण्यात आली आहे. आता या ऑप्शनमध्ये सर्व जातींची नावे मराठीमध्ये दिली आहे, त्यामुळे काही लोकांना येथे जात निवडताना अडचण येत असेल किंवा त्यांना समजत नसेल म्हणून ही चूक झाली आहे. तर बघा, जात प्रवर्ग समजून घ्या. अनुसूचित जाती म्हणजे एस सी, त्यानंतर अनुसूचित जमाती म्हणजे एस टी, त्यानंतर इतर मागासवर्ग म्हणजे ओ बी सी, त्यानंतर विमुक्त जाती म्हणजे व्ही जे ए, त्यानंतर भटक्या जाती ब म्हणजे एन टी बी, त्यानंतर भटक्या जाती क म्हणजे एन टी सी, त्यानंतर भटक्या जाती ड म्हणजे एन टी डी, त्यानंतर विशेष मागासवर्ग म्हणजे एस बी सी आणि त्यानंतर सर्वसामान्य म्हणजे ज्याला आपण जनरल किंवा ओपन असे म्हणतो. तर अशा प्रकारे ही जातीची ऑप्शन आहे. तुमची जी काही जात असेल ते येथे सिलेक्ट करायची आहे. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्या माता बहिणींची ई के वाय सी करताना जात चुकली असेल तर काळजी करू नका, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. जात चुकल्यामुळे तुमचा लाभ बंद होणार नाही.
त्यानंतर पहा प्रश्न क्रमांक तीन. आता येथे पहा, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. या ठिकाणी तुम्हाला होय निवडायचे आहे. तसेच दुसरा प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तर या ठिकाणी सुद्धा होय निवडायचे आहे. म्हणजेच दोन्ही ठिकाणी तुम्हाला होय निवडायचे आहे. आता काही माता बहिणींनी येथे नाही निवडले आहे व त्यांना प्रश्न पडला आहे की आमचा लाभ बंद होईल का? तर काही काळजी करू नका, तुमचा लाभ बंद होणार नाही. कारण येथे होयच्या जागी नाही सुद्धा झाले असेल तरी तुमच्या आधार कार्डवरून व रेशन कार्डवरून सगळी माहिती तपासली जाणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, पती व पत्नीच्या आधार कार्डला एकच मोबाईल नंबर लिंक आहे, तर e-KYC होणार का? तर या प्रश्नाचे उत्तर आहे होय. म्हणजेच पती व पत्नीच्या आधार कार्डला एकच मोबाईल नंबर लिंक जरी असेल तरी तुमची e-KYC होणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, फॉर्म भरतेवेळी माझे लग्न झाले नव्हते, परंतु आता माझे लग्न झाले आहे, तर मी कोणाचा आधार नंबर टाकायचा, वडिलाचा की पतीचा? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पतीचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा, एका घरात दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत असेल तर काय करायचे? तर पहा, एक कुटुंब म्हणजे एक रेशन कार्ड आणि एका रेशन कार्डमध्ये एक विवाहित आणि एक अविवाहित, म्हणजेच सरळ आणि सोप्या भाषेत म्हटले तर आई व मुलगी अशा दोन महिला येथे लाभ घेऊ शकतात. आणि एका रेशन कार्डवर दोन विवाहित महिला लाभ घेत असेल, जसे की सासू आणि सून, तर या ठिकाणी एकाच महिलेने e-KYC करायची आहे, सासू किंवा सून, म्हणजेच दोघींनीही e-KYC करू नये, फक्त एकाच महिलेने येथे e-KYC करायची आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न, मला पती किंवा वडील नाही तर मी कोणाचे आधार कार्ड द्यायचे? तर पहा, हा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि या प्रश्नावर सरकारकडून काहीच माहिती आलेली नाही. यावर नक्की सरकार अपडेट काढणार आहे आणि यावर अपडेट आल्यावर आपल्या चॅनलवर त्याबद्दल व्हिडिओ बनवला जाईल, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तर मी आशा करतो की तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील आणि या व्यतिरिक्त तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट करून विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.